नुकत्याच शिकलेल्या वाक्याचा विचार मनात घोळत होता. घरी येऊन बघितले तर पेशावर येथील सैनिकी शाळेतल्या 120 मुलांना त्यांच्याच देशातल्या अतिरेकींनी मारून टाकले होते अशी बातमी सुरू होती. सतत होणारा बलात्कार, खून, मारहाण, हिंसाचार ह्या सगळ्यात संपूर्ण जग हे एक कुटुंब आहे ह्या वाक्याचा मागमूसही नव्हता. आजकाल देशांमध्ये शत्रुत्व आहे, प्रांतांमध्ये धर्माचे, जातीचे, भाषेचे वाद आहेत. हे सगळे कुठेतरी थांबले पाहिजे असे वाटले. माणसाचं दुसऱ्या माणसाशी नातं घट्ट होणं गरजेचं वाटू लागलं. बाबांना विचारलं की वरून मित्र असलेले देश शत्रुत्वाने का वागतात? तर ते म्हणाले, देशांना मित्र नसतात पण फक्त हेतू असतात व आपले हेतू दुसऱ्यांना मारक नसावेत. आता नातेसंबंध जपण्याकडे वळूया. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. समाज हा त्यात राहणाऱ्या लोकांच्या समूहाने बनतो. कुटुंब बनवून राहणे जीवन सोपे करते. नातेसंबंधांची सुरुवात रक्ताच्या कुटुंबांच्या पहिल्या गटात होते. नाती ही विविध प्रकारची असतात. आता या विविध नात्यांना जपायचं असेल तर काय करावे लागेल? आपण मुले, पालक, मित्र, जोडीदार ह्यांच्याबरोबर वागताना एकमेकांचा आदर करावा. सगळ्यांमध्ये चांगले व वाईट गुण असतातच. म्हणतात ना, व्यक्ती तितक्या प्रकृती. सगळ्यांनाच एकमेकांची गरज असते. राग आल्यानंतर व्यक्तीतला दोष सांगावा, त्या व्यक्तीचा द्वेष करू नये. पालकांनी मुलांना व्यक्तिमत्व विकसित करणाऱ्या गोष्टी पुरवाव्या, त्यांचे हक्क व जबाबदारी शिकवावी. पालकांनी मुलांसाठी गुंतवणूक करावी. त्यांना गुंतवणूक समजायची चूक कधीही करू नये. पालक व मुलांमध्ये सुसंवाद असावा. एकमेकांना वेळ द्यावा, कारण प्रत्येक नात्यात वेळ व व्यक्तीला त्याची जागा देणे आवश्यक असते. नात्यांमध्ये एकोपा राहण्यासाठी जसे आनंदाचे क्षण घालवतो तसेच अडचणीच्या काळी सगळ्यांचं मत घ्यावं. मैत्रीपूर्वक नात्यांसाठी समोरच्याला गुणदोषांसकट स्वीकारावे. ज्येष्ठ पालकांची आधाराची भावना समजून घ्यावी. त्यांच्या गरजा व आवडींना महत्त्व द्यावं. त्यांची खास जागा आपल्या कुटुंबात आहे हे त्यांना जाणवेल असे वागणे असावे. मित्रांनो, कोणतंही नातं प्रेम, विश्वास आणि आशा या स्तंभांवर टिकलेलं असतं. मैत्रीपूर्वक नात्यांसाठी एकमेकांना वेळ द्यावा, एकमेकांच्या संपर्कात राहावे, एकनिष्ठ असावे. आपल्या मित्राचे गुपित कधीही तिसऱ्यासमोर उघड करू नये. एका मर्यादेपर्यंत क्षमाशीलही असावे. कुटुंब, मित्रपरिवार ह्यानंतर येणारे सहाध्यायी आणि कामाच्या ठिकाणची लोक यांच्याबरोबर निकोप संबंध असावे. वागताना, टीका करताना मर्यादेचे पालन करणे गरजेचे असते. जे आपल्याबरोबर कोणी करू नये असे वाटते ते वर्तन दुसऱ्याच्या बाबतीत कधीही करू नये. हा सुवर्ण नियम जर जपला तर खरोखरच माणसा माणसामधील नाती जोपासली जातील. धन्यवाद.